हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि हे बघा गावाकडचा व्हिडिओ, म्हणजे बहिणीच्या गावी गेलेली तर आम्ही ना तांदूळजाची भाजी आणलेली, इतकी छान भाजी होती ना. तर लग्न समजा लग्न लागून एक दोन दिवस झाले असेल, तर तेव्हा आम्ही नवरीच गेलेली होती तिच्या घरी. तर आम्ही भाजी आणलेली आणि भाजीवर ना पाऊस पडला होता, त्याच्यामुळे एवढी माती होती ना, तर ती माती मी 4-5 पाण्याने स्वच्छ अशी भाजी ना धुवून घेतली. खूप माती निघली होती आणि इतकी छान भाजी ना फ्रेश, तर खूप सिटीनं खूप महाग भेटते. आणि तिकडं एवढी मस्त पाऊस पडला ना, त्याच्यामुळे ही शेतानं भाजी उगून आलेली अशी. तर खूप भक्कम आणलेली आम्ही. आणि आम्ही सगळ्या सगळ्या म्हणजे मी आणि माझ्या भावाच्या मुली तनू, आम्ही एवढ्या जणी गेलतो. आणि जवळच शेत होतं, अक्काच्या घराच्या पाठीमागच होतं, तर तिकडं गेलेलो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आम्हाला जायचं आहे समोर, खूप भाजी आहे तिथं. ए तनू दांगुडा, समोर ना अशी खूप सारी भाजी माहिती का आपल्याकडं सिटीनं 10 रुपयाची छोटीशी गड्डी येते, पण इकडं बघा किती भाजी वाया जाते. आता बघा इथं पण कशी भाजी तांदूळजाची दाखवते. हे बघा कशी भाजी तिकडं पण आहे. हे बघा,
अबे तेरी तो ऐसी की ऐसी.
तर हे बघा आता ह्या वावरामध्ये भाजी ती. ही कशाची भाजी, याला कायची भाजी म्हणतात का?
याला
याला मला माहिती ना नाव, पण माझ्या लक्षात नाही.
याची पण बनते ना भाजी. मम्मी, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, भाजी.
चला इथं पुढं चला. आता ही पण भाजीच आहे बरं. हा घोळाची भाजी. हिला काय कशाची भाजी बोलतात, पण ही पण भाजीच आहे.
ही घोळे, ही पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे.
आणि हा घोळ आहे, हा घोळ आहे.
इकडे किती मोठ.
आणि आता याच्यामध्येच तांदूळजा पण आहे.
वाव, छान आहे.
आणि ही बघा, ही काठमाठाची भाजी आहे. ही काठमाठाची भाजी, ही तांदूळजाची.
माठ आली पाय.
हे बघा किती घोळाची भाजी आहे. अशी भरपूर अशी घोळाची भाजी आहे.
आजाद की तुला.
आणि पावसानं सगळी भाजी उगून आली मस्त.
हा एकदम भारी असं वाटतं.
पोरी व दिसली तर घ्या ना ही भाजी. बघा ही तांदूळजा बघा किती छान भाजी आहे ना, मस्तच. बघा अशी भाजी घ्या पोरी हो, अशी इथून अशी अशी घ्या, अशी बघा.
मी पण घेतली.
तर आपल्याकडे खूप महाग आहे भाजी. बघा ही खूप सारी भाजी आहे.
इथं शेतात बरं आहे.
तर असे शेंडे शेंडे आम्ही कतरून घेतो.
मम्मी, अशी बरं आहे ना एवढी एवढी?
अगं ती नाही, ही अशी घे, अशी ही बघ, ही भाजी.
तनु, तू कोणती घेतीये? अगं ती नाही, ही घ्यायची.
ही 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 घ्या.
ही पण का? हे पण. ही खेळायला घेते मग मी.
हे बघा. अगं हे असं याचं बी घे ना, हे बघ ना, हे असं बी घे.
दीदी, आजू कुठे आहे?
पोरी नुसतं शेंडे शेंडे घेतात. अगं ही भाजी पण घ्या ना अशी.
ती पण घेते मी तोडून.
आजू कुठे आहे?
शेंडे शेंडे घ्या सगळ्या याचे.
ती आहे.
हे इथं आहे.
किती छान आहे बघा, मस्त भाजी.
आजू कुठे आहे ती?
बघ ना बाबा.
आणि ह्या मुली <laughs> अशा भाजी घेत आहे. <laughs> ही एक इकडे बारकी. यांना सगळ्यांना पिटून आणलंय मी भाजी घ्यायसाठी.
आता तू ही पण घेऊ का?
नको, तिला भरलेली. हे बघ, हे बघा कशी भाजी मस्तच.
पाखरा.
खूप छान आहे, मस्त. सगळीकडे सगळ्या शेतामध्ये भाजीच भाजी आहे. आणि आता हे नुसतं मागं नाही का पाऊस पडलेला म्हणून ही उगून आली. अजून भरपूर उगून येणार आता.
ए मम्मी, इकडं पाय किती भारी भारी भाजी आहे.
पाऊस सुरू झाला ना तर अशी भरपूर भाजी उगून येणार आहे.
इथली भाजी तांदूळ.
मी वटी कसं घेते माझं?
ए, ते ढवळाय, चल, कचरा लागन पागल.
कुठे आहे?
तिला म्हटलं ना हिला.
मग झटकता नाही जात का? ही वाली चांगली नाही ही.
चांगली चांगलीच घ्या ग.
आता मला काय माहित नाही, पटी बात वाटते, मी कशी मशी पण तोडल.
आणि मला या असं शेतामध्ये फिरायला, अशी भाजी ताजी ताजी घ्यायला खूप मजा वाटते.
असं वाटतंय की आपण शेतात आलो आणि काहीतरी असं खातोय. अरे सगळे भारी भारी हे होतंय. ते शेंगाचे झाड होते मम्मी इथं पहिले.
पोरी हो, वटी करा ना एक जण ऐका.
मी करते वाटी.
तनु, पकड ना, बसन का त्याच्यात? तू नको तोडू.
मम्मी, पाय माझ्या वाटीमध्ये किती साली आल्या. मी काय खेळा असते करू मला हिला.
तुला तेवढी भाजी दाखवून म्हणा बस झाली का, आणि परत या.
एवढी बस.
विचारायची आपल्याला घरी.
अगं तू जाय ना, तेवढे टाकून ये ना, मग समजन ना. ए ए, तिकडे नको घेऊ ती भाजी. अगं ए बिट्टे बिट्टे बिट्टे, नको, तशी नको घेऊ ना.
घेऊन ते. ए, चल गं, मी पण चालते.
भाजी घ्यायला बिट्टे आवडते तुला भाजी घ्यायला? तर ही मुलगी आहे भावाची, माझ्या भावाची. ती तिकडे तनू चालली घरी. अगं का काऊन चालली पुढं? ही एक आहे आणि ही एक आहे, एकाच भावाच्या आहे ह्या मुली. ती घ्या.
हे तिघा बहिणी आहेत सोबत.
आणि तनू इथं बघा, हे अक्काचं घर तिकडं आहे बघा.
आणि तनु वावरात लागली बघा इथे.
अक्काचं घर
आणि त्यांचा वावर.
ते तिकडं पाठीमाग लिंबा हा बाबळीकडं आहे, ते दिसतंय इटा, ते याच्यात दिसत नसन क्लिअर.
त्या बाबळी.
तर ती अक्काची जी पहिला व्हिडिओ दाखवला ना मी, ते समोरचा रोड ते आहे आणि हे पाठीमाग आहे अक्काचं,
अहो ए पोरी, किती तोडते.
म्हणजे अक्काच्या साईडला लोकांचे घरं आहे हे असे. आणि इकडं गाव, त्या टाक्या दिसतात तिथंच लग्न लागलेलं. आणि इथं तिकडं समोर अक्काचं घर थोडंसं तिकडं दिसत असेल बाभळीकडं. ते गोण्या लावलेल्या आहे बघा लंबा लंबाल्या, तर त्याच्या तिकडं समोर दिसतंय बघा ते कोपरा थोडासा. तर हे नाही अक्काचं घर, त्याच्या तिकडं साईडला, आणि हे त्यांच्या शेजारी. तर असं वातावरण आहे इकडं,
फिरायला पण लय मजा येते आहे.
हे असं मस्त वातावरण आहे. तर हा बैल काय माहिती कुठून आलाय, कुठून आलाय काय माहिती, आणि अचानक येऊ शकतो आमच्याकडे.
मम्मी.
नीट पोरी बसलेला, पोरी पळा, पोरी पळा, बिट्टे बिट्टे बिट्टे. काय म्हणते आत तू?
काय? अहो मामा, मला घुसू लागली इकडे ना.
कितीक लांब गेलता भैया तू बकऱ्या घेऊन? कितीक लांब गेलता बकऱ्या घेऊन? हो का?
ओ दादा, मला लय वाटतंय त्याचं.
त्या आल्या बकऱ्या इकडे या या. गोळका झाला त्यांचा इथं गोळा.
यार लय गोळा झाला. नव्या दादा चांगले.
ती ना ती तिकडं बघा, ही कशाची भाजी काय माहिती, पण भाजी आहे. मी खूप वेळेस यूट्यूबवरती बघितली की खूप लेडीजना अशी बनवलेली आहे. तर आता ना मी तिला जाऊन दाखवते तुम्हाला ती कशाची भाजी आहे. इथून समजाय ना मला ती कशाची भाजी आहे. तर चला, ही बघा, ही भाजी कशाची आहे, काय म्हणतात याला नक्की सांगा कमेंटमध्ये.
बाबा.
पण मी बघितली आहे, अशी केलेली आहे भरपूर लेडीजने यूट्यूबवरती. आणि तिथं तर खूप भरपूर आहे भाजी बघा ही सगळी.
मी तिकडे पुढे जाऊन पाहून येऊ.
आणि हा रोड बघा, आणि बकऱ्या अक्काच्या.
अव त्या बकऱ्या पाय. अव
चला आपण बघू.
अव त्या आम्हाला बकऱ्यांना हाणावं लागलं आता. इकडे आणावं लागलं, त्या बकऱ्या पाय कुठे त्या.
असा परिसर आहे सगळा बघा. आणि हे अक्काचं घर माझ्या बहिणीचं, आणि हे शेजाऱ्यांचे घर.
बाबा आले बघ.
असं असं
So beautiful.
हे बघा, ही किती भाजी आहे.
100.
कशाची आहे, कशाची काय म्हणते त्या भाजीला पोरींनो,
काय माहिती.
तुम्हाला माहिती नाही ना?
नाही, आम्हाला वाटलं
पण करते त्या भाजीला बनवते.
ते गवताची.
मी सांगू ही कशाची भाजी आहे?
तर नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये कशाची भाजी आहे.
मी सांगू.
तर मला नाही माहिती ती कशाची आहे.
ते पहा ना दादा घेऊन.